स्वप्न नव्या वास्तूचे साकार झाले आपल्या आशीर्वादाने. कार्य नूतन गृहाचे योजिले आहे कुलदेवतेच्या कृपेने. तोरण या वास्तूवर चढावे आपणा सर्वांच्या आशीर्वादाने. रंगत या कार्याची वाढावी तुमच्या आनंददायी सहवासाने. सस्नेह निमंत्रण. आपणास कळविण्यात अत्यानंद होत आहे की आमच्या कृष्णकला या नूतन गृहाचा गृहप्रवेश व वास्तुशांती कार्यक्रम शनिवार दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता आयोजित करण्यात आला आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा व आमचा आनंद द्विगुणित करावा ही आपणास नम्र विनंती. स्नेहभोजन दुपारी 2 ते आपल्या आगमनापर्यंत. कार्यक्रम स्थळ कृष्णकला निवासस्थान, मुक्काम पोस्ट निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी. तेव्हा समस्त सुतार परिवाराच्या निमंत्रणास मान देऊन व हेच निमंत्रण समजून गृहप्रवेश व वास्तुशांती कार्यक्रमास नक्की यायचं हं, सहकुटुंब सहपरिवार. धन्यवाद.